जय शिवराय ताई दादांना, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई दादांना, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांना, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. जय शिवराय ताई दादांना, जय शिवराय. झाला का चहा पाणी सर्वांचा ताई दादांनो? या थोडा वेळ गप्पा मारायला. खूप खूप धन्यवाद ताई दादांना, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. शुभ मंगळवार सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताई दादांनो, मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांना, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादांना, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. झाला का चहा पाणी सर्वांचा ताई दादांना, मित्रांनो? खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती स्वागत आहे ताई दादांना, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद.
ये रे ये रे पावसा, तुला देतो पैसा, पैसा द्यायला खोटा, पाऊस आला मोठा. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. झाला का चहा पाणी सर्वांचा ताई दादांनो, मित्रांनो? खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. कल्लाप्पा दादा, जय शिवराय, जय शिवराय कल्लाप्पा दादा, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे दादा. माझ्या लाईव्हवरती स्वागत आहे दादा आपलं. खूप खूप धन्यवाद दादा. मगाशी दादा तुम्ही कमेंट टाकली होती, पण मी खाली गेलो होतो दादा, त्यामुळे तुमची कमेंट्स वाचू शकलो नाही दादा. क्षमस्व असावं, नाहीतर मनात कमेंट वाचली नाही माझी. कल्लाप्पा दादा, पाऊस कसा आहे? चहा पाणी केलं का दादा? हो कल्लाप्पा दादा, माझा चहा पाणी झालेला आहे. तुमचा झाला का? आणि पाऊस कसा आहे दादा? सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा आणि शुभ सायंकाळ तुम्हाला दादा. शुभ सायंकाळ दादा तुम्हाला. सचिन दादा, खूप खूप धन्यवाद. सचिन दादा, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे सचिन दादा, खूप खूप धन्यवाद. सचिन दादा, शुभ सायंकाळ. सचिन दादा, चहा झाला का सचिन दादा? सचिन दादा, चहा झाला का तुमचा सचिन दादा?
सचिन दादा, चहा झाला का? सचिन दादा, चहा झाला का तुमचा सचिन दादा? कल्लाप्पा दादा म्हणत आहेत पाऊस चालू आहे, चालू हो का दादा? जोरात आहे का मध्यम आहे दादा? जोरात आहे का मध्यम आहे दादा? सचिन दादा म्हणत आहे जय शिवराय, जय शिवराय दादा तुम्हाला पण. जय शिवराय सचिन दादा. सचिन दादा, कसे आहात तुम्ही सचिन दादा? सचिन दादा, पाऊस आहे का? शुभ सायंकाळ सचिन दादा, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा तुम्हाला सचिन दादा. आत्ता झाला बारीक हो का? मगाशी मोठा होता का कल्लाप्पा दादा? सोलापूरला पाऊस कसा आहे? सकाळी मोठा पडला का सोलापूरला पाऊस दादा? कल्लाप्पा दादा, सोलापूरला सकाळी पाऊस मोठा पडला का? खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो. जय शिवराय, जय शिवराय ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. शुभ सायंकाळ सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा सर्वांना ताई दादांना मित्रांनो. जय शिवराय, जय शिवराय मीनाक्षीताई, जय शिवराय, जय शिवराय मीनाक्षीताई. शुभ सायंकाळ, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे मीनाक्षीताई. खूप मोठा पाऊस झाला, कल्लाप्पा दादा म्हणत आहेत मोठा पाऊस झाला. झाले मीनाक्षीताई म्हणत आहे झाला का चहा? हो मीनाक्षीताई, माझा चहा झाला, तुमचा झाला का मीनाक्षीताई? माझा चहा झाला आहे मीनाक्षीताई, तुमचा झाला का? कल्पादादा नमस्कार म्हणत आहेत मीनाक्षीताई. कल्पादादा मीनाक्षीताई म्हणत आहेत नमस्कार. लाईक डन, धन्यवाद कल्लाप्पा दादा, लाईक डन, धन्यवाद, धन्यवाद दादा.
खूप खूप धन्यवाद दादा. कल्लाप्पा दादा म्हणत आहेत नमस्कार ताई. कल्लाप्पा दादा म्हणत आहेत नमस्कार ताई. मीनाक्षी ताई, चहा चहा झाला का मीनाक्षी ताई? आज घरी असणार त्यामुळे तुमचा चहा झाला असेल. मीनाक्षी ताई, पाऊस कसा आहे तुमच्याकडे मीनाक्षी ताई? मीनाक्षी ताई, पाऊस कसा आहे तुमच्याकडं? हो, झाला म्हणत आहेत मीनाक्षी ताई चहा. पाऊस नाही, आमच्याकडे पाऊस आहे, तुमच्याकडे मुंबईला पाऊस नाही मीनाक्षी ताई? अरे बापरे, इकडे आमच्याकडे पाऊस आहे. सचिन दादा म्हणत आहे जय शिवराय, जय शिवराय. सचिन दादा, तुम्हाला पण खूप खूप धन्यवाद. सचिन दादा, सचिन दादा खूप खूप धन्यवाद. मीनाक्षीताई म्हणत आहेत सचिन दादा नमस्कार. सचिन दादा, मीनाक्षीताई म्हणत आहेत सचिन दादा नमस्कार. कल्लाप्पा दादा, काय पेरणी केली शेतात? काय पेरणी केली कल्लाप्पा दादा? कल्लाप्पा दादा, शेतात काय पेरणी चालू आहे? सचिन दादा म्हणत आहेत नमस्कार, नमस्कार म्हणत आहेत सचिन दादा. सचिन दादा म्हणत आहे जय शिवराय. खूप खूप धन्यवाद सचिन दादा, खूप खूप धन्यवाद. सचिन दादा, तुमच्याकडे पाऊस आहे का सचिन दादा? सचिन दादा, तुमच्याकडे पाऊस आहे का? जय शिवराय, जय शिवराय म्हणत आहे सचिन दादा. सचिन दादा, खूप खूप धन्यवाद. केदार दादा, जय शिवराय, जय शिवराय. केदार दादा, माझ्या लाईव्हवरती तुमचं स्वागत आहे. केदार दादा, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे केदार दादा, खूप खूप धन्यवाद.
मीनाक्षीताई म्हणत आहेत केदार दादा नमस्कार. मीनाक्षीताई म्हणत आहेत केदार दादा नमस्कार. केदार दादा म्हणत आहेत नमस्कार. केदार दादा चहा झाला का? केदार दादा, केदार दादा चहा झाला का? केदार दादा तुमच्याकडं पाऊस आहे का? केदार दादा माझा चहा झाला आहे, तुमचा झाला का केदार दादा? केदार दादा माझा चहा झाला आहे, तुमचा झाला का चहा दादा? खूप खूप धन्यवाद केदार दादा, सचिन दादा, मीनाक्षी ताई खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं. केदार दादा म्हणत आहेत हो झाला. ओके, खूप खूप धन्यवाद केदार दादा, मीनाक्षी ताई, सचिन दादा खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादा. मित्रांनो, सचिन दादा, केदार दादा आहात का? कमेंट करा. सचिन दादा, केदार दादा आहात का? कल्लाप्पा दादा आहात का? कमेंट करा कल्लाप्पा दादा. सचिन दादा जय शिवराय, जय शिवराय म्हणत आहे सचिन दादा. खूप खूप धन्यवाद सचिन दादा.
खूप खूप धन्यवाद सचिन दादा. खूप खूप धन्यवाद सचिन दादा, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद सचिन दादा. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. केदार दादा आहात का? केदार दादा कमेंट करा. केदार दादा, कल्लापा दादा आहात का? मीनाक्षीताई आहात का? कमेंट करा, कमेंट करा दादा. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांना, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. मीनाक्षीताई म्हणाले हो आहे. मीनाक्षीताई ऑन आहे. धन्यवाद, धन्यवाद ताई, खूप खूप धन्यवाद. मीनाक्षीताई दुपारी लाईव्ह घेतलेलं का दुपारी? कारण बहुतेक त्यावेळेला माझा लाईव्ह सुरू होता बहुतेक त्यावेळेला. नोटिफिकेशन आलेलं मला. मग आज घरी होता, घ्यायचे मग सारखे दोन चार लाईव्ह घ्यायचे. आज घरी होता मग दोन चार लाईव्ह घ्यायचे ना मीनाक्षीताई. खूप खूप रात्री 8 वाजता घेते हो का? नाही, घरी होता म्हटल्यानंतर दुपारी पण घेतलं असतं चाललं असतं नाही? एक दोन एक दोन लाईव्ह घेतले असते दुपारी चालले असतं. असे तसे तुम्ही सुट्टी घेतल्या म्हणून म्हटलं. रात्री 8 वाजता घेते. ओके. पाहुणे आले घरी का? ओके ओके ओके, चालेल चालेल ताई, चालेल मीनाक्षी ताई. ओके, चालेल चालेल ताई. चहा झाला का मीनाक्षी ताई? चहा मीनाक्षी ताई, चहा झाला का?
आमच्याकडे पाऊस आहे मीनाक्षीताई, तुमच्याकडे कसा काय पाऊस नाही? आमच्याकडे पाऊस आहे. तुमच्याकडे कसा काय नाही पाऊस? आमच्याकडे पाऊस आहे. खूप खूप धन्यवाद. आहे जरा म्हणत आहेत मीनाक्षीताई, हो का? Okay okay.
Phone उचल की. फोन का कट करायलाय?
येतच नाही फोन कट करायला, फोनच येत नाही, फोनच येत नाही.
एखादा दुसरा नंबर मी लावला, कट केला असतं.
आलेलाच नाही फोन तर.
थांबतो 2 मिनिटं.
जय शिवराय सचिन दादा, जय शिवराय, जय शिवराय.